नमस्कार, welcome to my channel Marathi vlogger Kiran. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपलं काजळ आपण लाँग लास्टिंग कसं ठेवावं, कसं स्मजप्रूफ ठेवावं, ते पसरू नये यासाठी काय करावं. तर मी आज एक तुमच्याशी छोटीशी टिप शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला डोळ्याच्या खालती लूज पावडर अप्लाय करून घ्यायची आहे, जेणेकरून डोळ्याच्या खाली जे मॉइश्चर तयार होतं ते नाहीसं होईल. पावडरमुळे ते कंट्रोल होतं आणि या मॉइश्चरमुळेच काजळ आपलं पसरतं. तर त्यानंतर मी इथे घेतली आहे ब्ल्यू हेवनची twenty four hours long lasting kajal pencil. तर ती आता मी अप्लाय करून घेते व्यवस्थित. जितकी तुम्हाला कन्सिस्टन्सी म्हणजे डार्क, तुम्हाला जर बोल्ड लुक करायचं असेल तर डार्क तुम्ही लावू शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही अप्लाय करा. तर मी इथे अप्लाय करते आहे. आणखी एक ट्रिक म्हणजे जसं मी डोळ्याखाली पावडर लावून घेतली, तर पावडर लावण्याच्या आधी जर तुम्ही आईस क्यूब असते ती सुती कपड्यामध्ये घालून डोळ्याच्या भोवती जर एक पाच दहा मिनटं मसाज केला तर जे मॉइश्चर तयार होतं ते कमी प्रमाणात होतं, नाहीसं होतं. आणि ते पाच दहा मिनटं डोळ्याभोवती फिरवायचं आणि नंतर व्यवस्थित डोळा वाईप करून घेऊन त्यानंतर पावडर अप्लाय करून नंतर मग काजळ अप्लाय करायचं. तर आता मी इथे लॅक्मेचं लिक्विड लायनर घेतलं आहे आणि ते मी आता काजळवरती असं थिन असं लेअर अप्लाय करून घेते आहे, जेणेकरून आपलं काजळ लॉक होईल. तर अशा प्रकारे जर तुम्ही काजळ अप्लाय केलं तर ते जवळजवळ आठ ते नऊ तास अगदी व्यवस्थित राहील, स्मजप्रूफ राहील, पसरणार नाही अजिबात. तर लायनरचा वापर करताना तुम्ही लिक्विड लायनर किंवा जेल लायनरचाच वापर करा, मग तो कोणत्याही ब्रँडचा असला तरीच काही हरकत नाही आहे. तर तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओज टाकेन तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.